पाहिलं तर आमदार आमच्या संपर्कात आहेत असा दावा रोहित पवारांच्या वतीनं होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. दादा, आज जयंत पाटील विधिमंडळामध्ये होते आणि त्यावेळेस काही जे अजित पवार गटातले आमदार आहेत ते जाऊन जयंत पाटलांना भेटले, त्यांच्याशी चर्चा केली अशी माहिती समोर येते. खास करून नाशिककडचे दोन महत्त्वाचे आमदार होते अशी देखील माहिती आहे.
नाही, कसं आहे, जयंत पाटील साहेब खूप अनुभवी नेते आहेत आणि कसं कधी कुठलं कार्ड बाहेर काढायचं हे त्यांना खूप चांगल्या पद्धतीने माहिती आहे. त्यामुळे ही तर फक्त सुरुवात आहे, पुढे बघा काय होतंय. पवार साहेब तर खूप राजकारणामध्ये या महायुतीच्या अनेक नेत्यांपेक्षा फार पुढं आहेत. ते लोकसभेमध्ये साहेबांनी दाखवूनच दिलं, विधानसभेत तर ते अजून जास्त दाखवतील. त्यामुळे साहेब आणि त्यांना जोडीला जयंत पाटील साहेब आणि इतरही आमच्यासारखे कार्यकर्ते मिळून नक्कीच जे कोणी चांगले असतील, साहेबांनी जसं सांगितलं तसं त्यांचं स्वागत आहे. पण ज्या लोकांनी उत्मात केला, कुठंतरी लोकांच्या विरोधात जाऊन निर्णय घेतले, अशा लोकांना साहेब आणि जयंत पाटील साहेब योग्य असा निर्णय त्या आमदारांच्या बाबतीत घेतील असं वाटतं.
ज्या पद्धतीनं अजित पवारांना सध्या विरोध होताना आपल्याला पाहायला मिळतोय, Pune मध्ये विरोध असेल, आज इंदापूरमध्ये तर एका कार्यकर्त्यांना थेट आपल्या पक्षाच्या मीटिंगमध्येच त्यांच्या विरोधामध्ये आवाज उठवल्याचं पाहायला मिळालं. कुठेतरी अजित पवारांना साईडलाईन केलं जात आहे आणि त्यामुळे कुठेतरी त्यांच्या गटातील आमदारांची चलबिचल वाढली असं वाटतंय.
नाही, पण सुरुवातीपासून आम्ही हेच सांगतोय की भाजप नेहमी नेहमी लोकनेत्याला संपवतो आणि दादांच्या बाबतीत तेच होणार. आता तेच त्या ठिकाणी होताना बघू शकतो. आता नेतेसुद्धा भाजपचे जेव्हा बोलतात खूप सकारात्मक अजितदादांबद्दल बोलताना काही दिसत नाहीत. आता कार्यकर्ते भाजपला सुद्धा कार्यकर्त्यांना भाजपच्या धाडस यायला लागला अजितदादांच्या विरोधात बोलायला. मग आता हे ठरलंय का मुद्दामून केलं जात आहे की अजितदादांना वेगळं करायचं, सर्व सीटवर अजितदादांच्या आमदारांना उभं करायचं, पाडण्यासाठी उभं करायचं, पण आदरणीय पवार साहेबांचा जो पक्ष आहे त्याची मतं खाण्यासाठी उभं करायचं आहे. पण आमदार एवढे खुळे नाहीत ना, त्यांनाही माहिती आहे की भाजप त्यांचा कसा वापर करणार आहे. त्यामुळे एकतर दादांना 20-22 सीट दिल्या जातील भाजपबरोबर राहिल्या तर, आणि हे नेगोशिएशनचा भाग असेल. आणि जर बीजेपी बरोबर दादा नाही राहिले तर सगळ्याच ठिकाणी आमदार त्यांचे उभे केले जातील, पण ते फक्त मतं खातील, पण निवडून कुणी येणार नाही.
तुमच्यासोबत किती आमदार येतील? शरद पवारांना देखील आता ग्रीन सिग्नल दाखवले आमदारांना माघार येण्यासंदर्भात.
साहेब आणि जयंत पाटील साहेब या बाबतीत नक्कीच योग्य निर्णय घेतील. चर्चेत तर अनेक आहेत, 18, 19, 20च्या पुढे आहेत, हे मी आधीपासून सांगितलेलं आहे. घ्यायचं कोणाला हे साहेब आणि जयंत पाटील साहेब ठरवतील.
काय क्रायटेरिया?
दरम्यान ही तर आता सुरुवात असल्याचं रोहित पवार यांनी ABP माझाशी बोलताना स्पष्ट केलेलं आहे. तुर्तास वळूया पुढच्या बातमीकडे.